लवकर पांगलं पाहिजे मराठ्यांनी तिथून. हो, लवकर पांगलं पाहिजे. त्याच्यापासून असता तुमचाही राजकीय कार्यक्रम करतील लोक. लवकर पांगलं पाहिजे मराठ्यांनी तिथून. हो, लवकर पांगलं पाहिजे. त्याच्यापासून असता तुमचाही राजकीय कार्यक्रम करतील लोक. लवकर पांगलं पाहिजे मराठ्यांनी तिथून. हो, लवकर पांगलं पाहिजे. त्याच्यापासून असता तुमचाही राजकीय कार्यक्रम करतील लोक. त्याच्यामुळे ते तसे वक्तव्य करणारच, पण त्यांचे पाठ पुरायला मी खंबीर आहे. तुम्ही किती वळवळ करा माणूस, जे आरला हात लावा मग सांगतो तुम्हाला. आणि यांना ओबीसीचे लेकरं मेले याचं नाही देणं घेणं, यांना राजकारण कसं करता येईल, यांना काय मिळेल हे बघता येईल. यांना जर ती माया असती, ती जर माया असती तर सगळ्या ओबीसी जागा यांनी खाल्ल्याच नसत्या. ज्या ओबीसींनी तुम्हाला आरक्षण दिलं त्यांच्या लेकराला सुद्धा ताटात खाऊ नाही दिलं तुम्ही. तुम्ही लगेच वेगळं ताट केलं तुमचं. 32% आरक्षणात 32%त ओबीसी खेळला असताना सगळा, म्हणजे तुम्हाला तुमच्या ओबीसीच्या लेकरा सुद्धा खाऊ द्यायचं नाहीये, ही तुमची नियत. आणि ओबीसी पळत नुसते मोर्चाला घेणं देणं. कोणत्या दिवशी येवल्याचा अली बाबा म्हणला धनगरा लिस्टीत आरक्षण द्या, कोणत्या दिवशी म्हणला? आणि 374 पैकी फक्त 4च जाती खात्यात आरक्षण, 370 जातीचा सगळ्या जागा शिक्षणातल्या, नोकरीतल्या आणि योजनातल्या पुऱ्या यांनी खाल्ल्या. ज्या लमानी समाजानं तुम्हाला आरक्षण दिलं, अरे त्या लमानी समाजाला ते एक माणूस नोकरीला नाही लागला. तुमचे कसं काय घराघणी शेक लागले? ते भ्रष्टाचाराचे पैसे कमी तर आणि ओबीसीचे नेते हाताखाली धरतं, फक्त ते दाखवतो सगळे ओबीसी मागे नेते, फक्त जेलमधून वाचण्यासाठी. का भागीदार व्हायला लागले बाकीचे ओबीसीचे? सांगलीवाले, साताऱ्यावाले तिकडचे आणि ते धरून ते तिथंच बोंबलं, ते ती परळीची लाभार्थी टोळी धरून आणणार. निवडून आल्यावर म्हणता का निवडून येऊन दाखिलं, निवडून आल्यावर. हा, ही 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 भाषा चांगली आहे का मराठ्यांविषयी? निवडून आल्यावर तो वर्ग बसायचा, निवडून यायच्या आले की म्हणायचं पाडीन म्हणले होते मला, पडलो का मी, आलो निवडून. मराठ्याचं मतदान घेतल्यावर म्हणजे मराठ्यांनी तुमचं अस्तित्व टिकवायचं आणि तुम्ही त्या येवल्यावाल्याचं नादी लागून मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करायचा. आता राजकीय करिअर येवल्यावर घडील का? इथं मतदान आहे त्याचं. लवकर पांगलं पाहिजे मराठ्यांनी तिथून. हो, लवकर पांगलं पाहिजे. त्याच्यापासून असता तुमचाही राजकीय कार्यक्रम करतील लोक. त्याच्यामुळे ते तसे वक्तव्य करणारच, पण त्यांचे पाठ पुरायला मी खंबीर आहे. तुम्ही किती वळवळ करा माणूस, जे आरला हात लावा मग सांगतो तुम्हाला. याला काय वळवळ करायचं तर किती मोर्चे काढ रे म्हणा तू, तू किती बी काढ, तो पाठ नाही पुरली ना तर नाव बदलून ठेवी. शरण येत नाही ना मग बदनाम करायचं, मॅनेज होत नाही ना, फुटत नाही ना. कारण त्यांच्या आता मुळावर आले, मुळावर असं आलंय की मराठवाड्यातला मराठा आरक्षणात जाणार आहे. कारण मी आता प्रमाणपत्र वाटप करा हे म्हणणार आहे, त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांच्या एक लक्षात आले, यांनी जर शेतकऱ्याचा मुद्दा हातात घेतला तर मराठ्याच्या सारखाच ह्यो सुद्धा शेतकऱ्याचा मुद्दा कडीला नेऊन घालील. मग काय करायचं, त्याला बदनाम करा, याचे काहीतरी व्हिडिओ बनवता म्हणून ते आणले, ते कुंकडून परदेशातून कॅम्प्युटरवरून ते आणले होते लय मोठे, ती लय खर्च केला जाऊन करोडो रुपये त्याला, ते ते वापस गेलं. तसं आता पुन्हा सुरू करायचंय. कुंकडचे तरी म्हणून काय जोड कुठं व्हिडिओ व्हायरल करायचे, काहीतरी घाण तयार करून किंवा मग रेकॉर्डिंग तयार करायची. काय मी चावलं दिसेल तुम्ही 58 लाख नोंदी मिळून दिल्यात, मी सोपी गोष्ट नाही. पोरींना मोफत शिक्षण केले, लहान गोष्ट नाही झालेली. आत्तापर्यंत जे मिळालेलं आहे सोपं मिळालेलं नाही. आणि 75 वर्षातला पहिला GR हो मराठ्यांच्या नावानं. आता ह्या सरकारनी किंवा सरकारने काय हातीखाली धरले असते ते आता ओपन होईनच 2, 4, 5, 7 दिवसात का होणार, कोण आहेत काय आहेत, कारण आम्ही मुळापासून घुसणार आहेत.
बीडचा ओबीसींचा मोर्चा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पुरस्कृत मोर्चा असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मी चौथी पास पण तुम्हाला पुरून उरेल, मनोज जरांगेंचा ओबीसी नेत्यांना थेट इशारा. बीडच्या मोर्चावर मोठा गौप्यस्फोट केलाय. वडीगोद्री या ठिकाणाहून मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे बोलत होते. बीड येथे होणाऱ्या उद्याच्या ओबीसी समाजाच्या मोर्चावर सडकून त्यांनी टीका केली आहे. हा मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्यांनी पुरस्कृत केलेला दिसून येतोय. आरक्षणाला विरोध करणारे ओबीसी नेते केवळ राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात आणि असं परखड मत यावेळेस मनोज जरांगे यांनी वापरला. अंतरवाली सराटी या ठिकाणी माध्यमांशी ते बोलत होते. आम्ही काही दूध खुळे नाही आहोत, फडणवीसांचाही यामध्ये कंट्रोल असू शकतो असं ते म्हणतात. ओबीसी नेत्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना जरांगे म्हणाले की GR हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी काढला, पण त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री त्याला विरोध करतात, याचा अर्थ आम्हाला कळणार नाही, एवढे आम्ही दूधखुळे नाही आहोत. यावर फडणवीस साहेबांचाही कंट्रोल असू शकतो. मी चौथी पास पण सगळ्यांना पुरून उरेल असं देखील ते म्हणतात. जरांगे यांनी विरोधकांना थेट आव्हान देत म्हटलंय की तुम्हाला वाटतं मी चौथी पास आहे, पण मी सगळ्यांना पुरून उरेल एवढी माझ्यात ताकद आहे असं ते म्हणतात. ते पुढे म्हणतात की प्रत्येक जातीला लोकशाहीत मोर्चा काढण्याचा अधिकार आहे, पण मराठा समाज कधीही दुसऱ्यांच्या लेकरांना विरोध करत नाही. मराठ्यांनी ठरवलं तर बीडमध्ये काय राज्यभरात पाऊल ठेवू देणार नाही आणि असा इशाराही त्यांनी यावेळेस दिलेला. तर मंडळी, ओबीसी नेत्यांवर गंभीर आरोप करत ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी ओबीसी तरुणांच्या आत्महत्यांसाठी आरक्षणाला विरोध करणाऱ्या ओबीसी नेत्यांना जबाबदार धरलं होतं. यावर प्रतिक्रिया देताना जरांगे यांनी म्हटलंय की आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्यांना लक्ष्य केलं गेलंय. यांना कोण मेलं, कोण काय करतंय याच्याशी काहीच देणं घेणं नाही आहे आणि ही यांची राजकीय पोळी कशी भाजेल एवढंच बघतात. यांनी ओबीसीचं आरक्षण घेऊन ओबीसींचं वाटोळं केलंय असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे. ओबीसी नेत्यांना मराठा आरक्षणाला धक्का लागत नाही हे मान्य करून मोर्चे काढणं बंद करावं असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. तर वडेट्टीवारांवर त्यांनी टीका केली आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यावर टीका करताना जरांगे म्हटले आहेत की वडेट्टीवारला माथे सूळ उठलाय. पहिले म्हणत होता मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, आता मोर्चा काढल्यामुळे तो उघडा पडलाय. तो पुढे म्हणतोय की त्याने पूर्ण काँग्रेस संपवली आहे.
त्याला काही कळत नाहीये. राहुल गांधींनी त्याची कान उघडणी करायला पाहिजे होती असं देखील जरांगे म्हणतात. GR रद्द करणं एवढं सोपं नाही असे ते म्हणतात. ओबीसी नेते कुणबी GRला विरोध करत असल्याने जरांगे यांनी त्यांना थेट आव्हान दिलं. GR रद्द होत नसतो, एवढं सोपं आहे का ते? हात लावा मग सांगतो तुम्हाला, असा इशारा जरांगेंनी दिला. तसेच हे आरक्षण सरसकट नसून केवळ मराठवाड्यातील मराठा समाजासाठी आहे. मराठवाड्यातील मराठा हा कुणबीच आहे असं त्यांनी पुन्हा स्पष्ट केलं. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी उद्याच्या होणाऱ्या ओबीसी मोर्चावर आणि छगन भुजबळ यांच्यावर जोरदार असं एक टीकास्त्र सोडलेलं आहे. त्यांनी पुन्हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा यामध्ये घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की ओबीसींचं आरक्षण केवळ 4 जाती खातात, येवल्यावाल्याची आणि इतर, असं म्हणत त्यांनी ओबीसी मधल्या प्रमुख जातींना या सगळ्या माध्यमातून डिवचण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील हे पुढे असंही म्हणतात की मी जर का ठरवलं तर बीडमध्येच नाही तर राज्यात यांना पाय ठेवू देणार नाही. या उलट ओबीसींचे जे नेते आहेत ते देखील आक्रमक झालेले आहेत. बीडमध्ये सध्या तणावाचं वातावरण निर्माण होतंय. उद्या बीडमध्ये सकाळी सभा आहे आणि या सभेच्या निमित्ताने हजारो लाखोंच्या संख्येने समाज हा बीडमध्ये येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचं हे वक्तव्य आणि आत्ताच दिलेली TV9 यांच्याशी ही मुलाखत तुम्ही या माध्यमातून पाहिली आहे. मंडळी, हा व्हिडिओचा जो भाग होता हा TV9 Marathi यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवला आहे. पूर्ण मुलाखत ही TV9 Marathi यांच्या यूट्यूब पेजवरती तसेच त्यांच्या नेटवर्कवरती तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? उद्याच्या मोर्चा संदर्भाने तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.